नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यात असलेल्या अरण या ठिकाणी आलो आहोत. यापूर्वी देखील आपण या ठिकाणी दत्तात्रय घाडगे यांच्या बागेला भेट दिली होती. आज पुन्हा एकदा आपण त्यांच्याकडे आलो आहोत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. त्यांनी कोकणामधून जवळपास तीन टन कोय खरेदी केलेले आहेत आणि या आंब्याच्या कोयमधून ते रोपं तयार करणार आहेत आणि ही रोपं कशा पद्धतीनं पुढे वाढवली जाणार आहेत याविषयी त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. संत सावतामाळी यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये अरणचे हे शेतकरी दत्तात्रय घाडगे यांनी विविध प्रयोग केलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे आंबे जे आहेत त्यामध्ये वेगवेगळे प्रयोग केलेले आपल्याला यापूर्वी देखील त्यांनी सांगितलं होतं. त्यांनी वेगळे ब्रीड जे आहे ते तयार केलेलं आहे. स्वतः त्यांनी तयार केलेली काही वेगळी झाडं आहेत, त्यामध्ये शरद पवार यांच्या नावाने देखील एक आंबा त्यांनी तयार केलेला आहे. त्याचबरोबर संत सावतामाळी यांच्या नावाने देखील सावता नावाचा जो आंबा आहे तो देखील त्यांनी या ठिकाणी वेगळं असं ब्रीड स्वतः तयार केलेलं आहे. त्यामुळे आता नव्याने त्यांचा हा एक वेगळा प्रयोग असणार आहे. कोकणातून जवळपास तीन टन कोय जे आहेत ते त्यांनी खरेदी केलेले आहेत आणि त्यातून रोपं तयार केली जाणार आहेत. याविषयी त्यांच्याकडून आज आपण सविस्तर जाणून घेतोय.
नमस्ते मित्रांनो, आपण सावता महाराज आंबा बाग, अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आहोत आणि आपल्या बागेमध्ये सध्या आपण बघू शकताय की ही जमीन आपण तयार ठेवलेली आहे. कोकणातून पावस इथल्या कॅनिंग फॅक्टरीमधून तीन टन कोया आपण आणलेल्या आहेत. एक टनमध्ये किंवा एका किलोमध्ये पंचवीस कोया येतात, सरासरी पंचवीस ते तीस. तीन टनामध्ये आपल्याला साधारणपणे सत्तर ते ऐंशी हजार कोया आपण आणलेले आणि ते कोया लावण्याचं नियोजन ह्या दोन दिवसात आपण करतोय, जेणेकरून आपल्याला जूनच्या एंडपर्यंत आपण ह्या सगळ्या ह्याच्यावर कलम करतोय. आपली जी दहा हजार झाडाची आंब्याची बाग आहे, ज्याच्यामध्ये सोळा सतरा व्हरायटी आपल्याकडं आहेत, त्यातल्या ज्या सिलेक्टेड व्हरायटी मार्केटमध्ये चालणार आहेत, मेन केशर आहे, त्याच्यानंतर शरद आहे, सावता आहे, दशेरी आहे, लंगडा आहे, आपला जम्बो केशर आहे, नीलम आहे, अशा वेगवेगळ्या व्हरायटी आहेत की ज्या आपल्या ह्या परिसरामध्ये फार कमी प्रमाणात त्याची लागवड झालेली आहे आणि ही आपण दर्जेदार रोपं ज्याला म्हणून नर्सरी आपण तयार करतोय आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना आपला हा जो पश्चिम महाराष्ट्रातला जो बेल्ट आहे, दुष्काळी पट्टा, त्या दुष्काळी भागाला ह्या नर्सरीच्या माध्यमातून, या आपल्या बागेच्या माध्यमातून आपण ही जी दर्जेदार रोपं आपण पुरवू शकतोय आणि त्याचं काम आपण सध्या चालू केलेलं आहे. धन्यवाद. आपल्याकडं थोडीशी जी कमतरता आहे किंवा आपल्या ज्या मर्यादा आपल्याला ठाऊक आहेत, कारण आपल्याकडं कुठलंही इन्फ्रास्ट्रक्चर नाही, आमच्याकडं ग्रीन हाऊस नाही, आमच्याकडं पॉली हाऊस नाही आहे, आमच्याकडं टिश्यू कल्चरची लॅब नाही आहे. त्यामुळं आमच्याकडं जेवढं मॅन्युअली ज्याला म्हणू किंवा आपण जे कलमं आपण करतो त्या पद्धतीनं ग्राफ्टिंग करून जी रोपं आपल्याकडं तयार होतील तेवढी जास्तीत जास्त शेतकऱ्याच्यापर्यंत देण्याचा आमचा प्रयत्न राहील.